रमेश ऑप्टिशियन गडहिंग्लज. रमेश सावंत और्नाळकर यांचे गेली 35 वर्ष गडहिंग्लजकरांना अखंड सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण. नंबरी चष्मे, fancy goggles, branded frames, branded lens आणि नामवंत कंपन्यांच्या फ्रेम विक्री आणि दुरुस्तीचे गडहिंग्लजमधील खात्रीशीर एकमेव ठिकाण रमेश ऑप्टिशियन. मोफत नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध. Ramesh optician, super market, Lakshmi road, Gadhinglaj.
अंदर जाने का रास्ता कौन सा है? टॉयलेट को अंदर जाने के रास्ता इधर से या इधर से? इधर से आने वाला.
ये क्या है भैया?
टॉयलेट है, टॉयलेट.
ये ई टॉयलेट है, ये सब ऑटोमेटिक है.
ई टॉयलेट है, ऑटोमेटिक. ये इसका कॉन्ट्रैक्ट कौन निकालता है?
वो नगर पालिका.
महानगर पालिका.
कॉन्ट्रैक्टर कौन है?
मालूम नहीं, नगर पालिका ने वो दिया है.
आप सिर्फ काम करने के लिए.
हाँ, हम काम करने वाले.
तुमको करो, हम कुर्बानी के लाभ मांगने नहीं है, जगह बराबर नहीं, ट्रॅफिक बघा. आणि जेमतेम 5 फुटावर, जेमतेम 4 फुटावर लगेच हे येणार आहे.
चर्च रोड गडहिंग्लज इथं नाना नानी पार्कच्या अगदी बाजूला खेटून ई मुतारी बांधण्याचं काम चालू आहे आणि इथल्या नागरिकांनी हे काम बंद पाडलेलं आहे, कारण चर्च रोड हा रहदारीचा आणि वर्दळीचा असणारा रस्ता आहे. गडहिंग्लजच्या बाजारामुळे रविवारी इथं खूप ट्रॅफिक असतंय आणि या मुतारीमध्ये जाणारे लोक रस्त्यावरच गाडी पार्क करून जातील आणि त्याचबरोबर या मुतारीचं पाणी सरळ सरस्वती नगरला जाऊन भिडणार आणि तिथं ते पाणी तुंबणार आहे. त्यामुळं इथल्या नागरिकांनी या ठिकाणच्या या मुतारीचं काम बंद पाडलंय. सीओ आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टर यांच्याशी बोलणी करूनच नंतर हे काम सुरू करावं असं इथल्या नागरिकांचं म्हणणं.
त्याच्या समोर एक टॉयलेट होतं पाईपमध्ये, ते काढलं इथल्या लोकांची तक्रार आहे म्हणून.
हां,
आणि नेमकं तिथं लोक रहदारीला अडथळा करतात आणि लगेच ओपनिंग करतात वगैरे म्हणून सांगतात.
इथल्या लोकांची काय तक्रार होती?
तिथे आता गटर करायला पाहिजे होतं, ते गटरची बाहेर केल्यामुळं लोक रस्त्यावर गाडी लावणार, लगेच आत जाणार, गाडीमुळं मोठ्या गाड्यांचा अडचण होणार.
म्हणजे वाहतुकीला अडथळा
वाहतूक मोठ्या ट्रक वगैरे आता इथनं जायला जात. आता गावातला रस्ता रविवारी बंद असतोय, रविवारी टोटली बंद असतोय, चर्चवरचा वापर होतोय. ट्रक म्हणा, एसट्या म्हणा, भरपूर या रस्त्याने जातात. टू व्हीलरवाले गाडी व्यवस्थित आत लावून लगेच जात नाही. त्यामुळे ह्या जसं तिथले लगवीचं काढले तर ते हे पण काढ आतल्याबद्दल घ्या.
नगरपालिकेच्या
नगरपालिकेचा ना गरजेचं आहे, मान्य आहे मला, परंतु हे करत असताना ट्रॅफिकचा प्रॉब्लेम तुम्हीच सांगताय आम्हाला ट्रॅफिक, त्यामुळे म्हणून तुम्ही हेल्मेट लावा, लायसन दाखवा, हे तुमचे प्रॉब्लेम सुरू होतात.
पण त्याप्रमाणे ह्या पण प्रॉब्लेमकडे लक्ष द्या ना. ह्या गटरीत पाणी सगळं सरस्वती नगरला येते आमच्या भागात आणि आमच्याकडं रिंग रोड नसल्यामुळं त्या ख्रिश्चन लोकांची जी स्मशानभूमी आहे तिथं पाणी तटतंय. म्हणजे हे घाण पाणी आम्ही घ्यायचं का नागरिकांनी?
हे गार्डनच्या समोरचं बांधकाम हे चुकीच्या पद्धतीनं करत आहेत, कारण का इथं मधीच स्पीड ब्रेकर आहे आणि गार्डन आहे साईडला, त्याच्यामुळं महिला किंवा लहान मुलं इथं रोज संध्याकाळी गार्डनमध्ये येत असताना त्या मुतारीचा त्यांना खूप त्रास होणार आहे. आणि हा रस्ता जो आहे रस्ता अरुंद आहे, इथं रस्त्याच्या बरोबर जवळच हे मुतारीचं बांधकाम होत आहे आणि येण्या जाणाऱ्या गाड्यांना अडथळा होऊन इथं ॲक्सिडेंट होण्याचे प्रमाण भरपूर वाढणार आहेत आणि गाड्या लावताना जो प्रॉब्लेम येणार आहे तो खूप मोठा येणार आहे आणि भविष्यात इथे हे बांधकाम होऊ नये अशी आमची नम्र विनंती आहे प्रशासनाला.
त्याच्यापेक्षा नगरपालिकेची जागा आहे, नगरपालिकेची जागा समोरच आहे. त्या नगरपालिका जागेमध्ये गटारीच्या आतल्या बाजूला जरी बांधलं तरी चालेल. ही नगरपालिकेची जागा आहे ती, त्या आतल्या बाजूला शाळा पण आहे ती, त्यामुळे तिथं बांधलं तर अतिशय चांगलं.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन सुमितसह लता पालकर, गडहिंग्लज.